जय देव जय देव.
Shri Swami Samarth aarti व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली यांना नमस्कार आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझं प्रबोधन सुरू करत आहे. आज गुरुवार, आज सकाळी प्रसन्न वाटलं म्हणून मी देवाची पूजा करण्याचा घाट घातला. घाट घातला हा शब्द मी मुद्दाम वापरते. अगदी देवघरापासून स्वच्छतेला सुरुवात, देवघर स्वच्छता शुचिर्भूत होऊन बागेत जाऊन छान अगदी ताजी ताजी टवटवीत फुलं गोळा केली, पूजा मनोभावे करायला सुरुवात केली. प्रसन्न मनाने पूजा करत असताना मंत्र जप पठण हे सुरूच होतो मुखाने आणि हाताने देवपूजा चालू होती. पूजा संपन्न झाली आणि उदबत्ती लावायला गेली. उदबत्ती लावायला गेल्यानंतर उदबत्ती माझ्या हातातून निसटली आणि ते समईला माझा हात लागला. समई कलांडली, पडली. ती कुठं पडली? देवघरात असलेल्या पाळ्यावरती पडली. कुंकवाचं पाळं होतं, त्या कुंकवाच्या पाळ्यावर समई पडली. दिव्यातलं तेल, कुंकवाच्या पाळ्यातलं हळदी कुंकू अक्षदा हे सगळं, आणि ते सगळं कुठं पडलं तर देवघरात सगळं तेल सांडलं, कुंकवाचा राडा राडा झाला, सगळा राडा. आणि मग ते स्वच्छ करण्यात मला जवळजवळ अर्धा तास गेला. आणि हे करून मनाला समाधान नाही लागलं, रुखरुख लागली मनाला. बापरे, माझ्या हातून असं कसं झालं, माझ्या हातून असं कसं झालं, अशी मनाला एक हुरहुर लागून राहिली. दिवसभर असं बेचैन बेचैन वाटायला लागलं. काय झालं? उदबत्ती पडली. उदबत्ती पडली, उदबत्तीला पकडण्याच्या नादात समई पडली, समई पडली, कुंकवाच्या पाळ्यावर पडली, ते सगळं सांडलं. काय झालं असतं उदबत्ती सोडून दिली असती तर मी काहीच झालं नसतं. उदबत्ती एकतर मोडली असती किंवा विजली असती, असं काहीतरी झालं असतं. पण ते उदबत्ती सोडण्याच्या नादात मी इकडचा राडा केला आणि एक अर्धा तास माझा वेळ गेला तो गेला आणि दिवसभर मनाला हुरहुर लागून राहिली. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच आहे. अगदी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आपण त्या पकडून ठेवतो, धरून ठेवतो आणि मग त्याच्यातून आपला महत्वाचा वेळ, मानसिक टेन्शन असतो, ते इतकं त्रस्त होतो. काय किती क्षुल्लक असतात. तिनं मला मी पाठवलेल्या व्हिडिओला लाईकच केलं नाही, तिनं माझ्या स्टेटसला लाईक केलं नाही, तिनं मला वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या नाही, मी साडी इतकी छान घालून आली तर वाह म्हटलं नाही, काय सुंदर साडी म्हटलं नाही. किती क्षुल्लक गोष्टी असतात बघा. आणि त्या क्षुल्लक गोष्टी आपण धरून ठेवतो आणि बघा, इतकं क्षुल्लक असतात गोष्टी आणि त्या धरून ठेवायच्या. का धरून ठेवतो आपण? आपला युगो, आपला अहंकार नडतो तिथं. स्वाभिमानी असावा निश्चित, माणसानं स्वतःचा स्वाभिमान जपला पाहिजे, पण त्या स्वाभिमानाचा दुराभिमान करायला नको. आणि मग तो स्वाभिमान सांभाळता सांभाळता, आपला युगो सांभाळता सांभाळता आपल्या हातून इतकी नाती, मैत्रीची असो, प्रेमाची असो, मायेची असो, शेजाबाजारीची असो, इतकी नाती हातातून निसटून जातात की न कळत त्या गोष्टीतून आपल्याला पश्चातापाशिवाय हातात काहीच राहत नाही. आणि मग अशा क्षुल्लक गोष्टी ज्या असतात त्या गोष्टीतून पश्चाताप करायचा, मानसिक त्रास करून घ्यायचा, त्यापेक्षा अशा क्षुल्लक गोष्टी सोडून द्यायला आपण शिकलं पाहिजे, सोडून दिल्या पाहिजे. खरोखरच जर अशा काही गोष्टी असतील की त्या सहजपणे त्या न मिटणाऱ्या असतील, न सुटणाऱ्या असतील, सामोपचाराने शांतपणाने एकत्र बसून आपण त्या सोडवल्या पाहिजे, तरच आपण समाधानाने जगू शकतो. आणि आज सगळ्यात महत्वाचं माणसाच्या आयुष्यामध्ये काय आहे तर समाधान महत्वाचं आहे. जो माणूस समाधानी आहे तो या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. आणि आपल्याला आपली श्रीमंती, समाधान, आपलं मन समाधानी तर आपलं शरीर समाधानी आहे, शरीर समाधानी तर आपल्या हातून घडणारं कार्य चांगलं होणार आहे. आणि म्हणून आपण छोट्या छोट्या गोष्टी सोडून द्यायला शिकलं पाहिजे. मग त्यात मोह आला, माया आली, मत्सर आला, म्हणूनच आपण स्वामी महाराजांना प्रार्थना करतो ना, माझ्या हातून दुसऱ्याचा कोणाचा द्वेष होऊ देऊ नका, राग येऊ देऊ नका दुसऱ्याच्या विषयी, माझ्या मनामध्ये तसा राग उत्पन्न होऊ देऊ नका. ह्याच गोष्टी आहेत ना, छोट्या छोट्या गोष्टी आपण सोडल्या पाहिजे, सोडायला शिकलं पाहिजे. आणि ते जर आपण केलं तर जगामध्ये आपल्यासारखा समाधानी आणि समाधान ज्यांना आहे त्याच्यासारखा श्रीमंत माणूस आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून स्वामी महाराज म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ.